नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज फलटण जाधववाडी येथे ओपनच्या बैलगाडा शर्यतीच्या मैदानात बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा छोटा सुंदर. तर मित्रांनो, ही गाडी गटपास झाली का? तर मित्रांनो, ही गाडी गट क्रमांक 3मध्ये पळाली व अतिशय सुंदर अशी दोन गाड्यात मित्रांनो लढत झाली व या लढतीत बकासूर आणि सुंदर गटपास झाले. मित्रांनो, गाडीवर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बसलेले. अतिशय सुंदर अशी मित्रांनो एकदम सुट्टी गाडी आली होती. तोंडावर अतितटीची लढत झाली व या लढतीत अतिशय सुंदर असा बैलांनी निकाल घेतला. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर मित्रांनो अतिशय आदत वयात टॉपला आत्ता बैल पळतो. मित्रांनो, अतिशय सुंदर असा बैल पळाला बकासूरसोबत. मित्रांनो, बकासूरला बैल पूर्ण साहजिकच आहे, पण मित्रांनो सुंदरने अतिशय सुंदर अशी बकासूरला साथ दिली व ही जोडी मित्रांनो सेमीसाठी पात्र ठरली आहे. तर मित्रांनो, सर्जाचं होम ग्राउंड म्हणून आज ओळखलं जाणारे हे मैदान आहे मित्रांनो, फलटणमध्येच मैदान आहे. अतिशय सुंदर अशी जोडी पळाली. तर मित्रांनो, ही जोडी आज बुलेटचे मानकरी होईल का व फलटण जाधववाडी या मैदानातील एक क्रमांकाचे मानकरी होतील का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.